माझ्यासोबत जेवढ्यांनी सेल्फी घेतली आहे तेवढ्या लोकांनी जर मला मते दिली तर मला सहा लाखांच्या वर मते मिळतील असे सांगणारे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पुन्हा एकदा धाराशिवचा गड जिंकण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यानिमित्ताने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सध्या धाराशिव दौऱ्यावर आहेत. त्यानिमित्ताने भाषण करत असताना आपण गतनिवडणुकीपेक्षा अधिक मते घेऊन यंदाची लोकसभा निवडणूक जिंकून दाखवू असा विश्वास ओमराजे निंबाळकर यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या त्या विश्वासाला कितपत यश येईल हे येत्या लोकसभा निवडणुकीनंतरच आपणाला समजून येईल. खरं तर राज्यातील सर्वाधिक जनसंपर्क असलेला खासदार म्हणून ओमराजेंची ओळख आहे. मतदारसंघातील प्रत्येक सर्वसामान्य माणसाकडे ओमराजेंचा मोबाईल नंबर आहे. तसेच त्यांच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये देखील जवळपास पन्नास हजारांच्या वरती जास्त नंबर सेव्ह असल्याचे ते सांगतात. याबद्दल वेळोवेळी घडलेले किस्से देखील त्यांनी आपल्या विविध भाषणातून सांगितले आहेत. या सर्व गोष्टीमुळे आपण पुन्हा एकदा खासदार होऊ असा ठाम विश्वास ओमराजे निंबाळकर यांना आला आहे. संपूर्ण धाराशिव लोकसभा मतदारसंघात महायुतीची तगडी ताकद असून देखील ओमराजे पुन्हा एकदा या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून जाऊ शकतील का, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तसं पाहायला गेलं तर धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा सेनेचा बालेकिल्ला आहे. दोन हजार नऊचा अपवाद वगळता या मतदारसंघातून एकोणीसशे नव्याण्णव पासून सेनेचा खासदार लोकसभेवर निवडून गेला आहे. गत लोकसभा निवडणुकीत स्टँडिंग खासदार रवींद्र गायकवाड यांना थांबवत नवख्या ओमराजेंना या मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती आणि त्या निवडणुकीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा विश्वास सार्थ ठरवत ओमराजेंनी भाजपचा उमेदवार तसेच आपले बंधू राणा जगजितसिंग पाटील यांचा दारुण पराभव केला होता आणि पहिल्यांदाच ते लोकसभेवर निवडून गेले होते. त्यानंतरच्या काळात या मतदारसंघातील आपला प्रभाव त्यांनी दिवसेंदिवस वाढवला. तसेच मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोहोचले. प्रत्येक व्यक्तीचे वैयक्तिक आणि सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आजच्या युगात मतदारसंघात पाच वर्ष न दिसणारे, मतदारांना कधीही न भेटणारे, सर्वसामान्य लोकांच्या कामाव्यतिरिक्त वैयक्तिक कामावर जोर देणाऱ्या खासदारांना बगल देत खासदार कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण ओमराजेंनी तयार केलं आहे आणि यामुळेच त्यांना पुन्हा एकदा या मतदारसंघाची लोकसभा निवडणूक जिंकण्याचा ठाम विश्वास आहे. परंतु ही झाली एक बाजू. या मतदारसंघाची दुसरी बाजू पाहायला गेलं तर सेना आणि राष्ट्रवादी फुटीनंतर या मतदारसंघातील महाविकास आघाडीची ताकद ही कमी झालेली दिसत आहे. शिवसेना फुटीनंतर या मतदारसंघातील धाराशिवचे आमदार कैलास पाटील हे वगळता सर्व आमदार शिंदेसोबत गेले आहेत. त्यामुळे गत निवडणुकीत ज्या आमदारांची साथ ओमराजेंना मिळाली होती ती यंदा मिळणार नसल्याने त्याचा फटका त्यांना या निवडणुकीत बसण्याची शक्यता दिसून येत आहे. या मतदारसंघातील एकूण सहा आमदारांपैकी पाच आमदार हे महायुतीचे आहेत, तर फक्त एक आमदार हा सेनेसोबत आहे. त्यामुळे आमदारांची संख्या पाहता या मतदारसंघामध्ये महायुतीची चांगली अशी ताकद दिसून येते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांचा देखील या मतदारसंघावर चांगला प्रभाव आहे. त्याचा फायदा यंदाच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला होण्याची चिन्ह आहेत. परंतु असे असले तरी देखील ओमराजेंना तगडी लढत देईल असा चेहरा या मतदारसंघातून महायुतीकडे दिसून येत नाहीये.
तसेच या मतदारसंघाच्या उमेदवारीवरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असलेला पाहायला मिळत आहे. या मतदारसंघावर महायुतीमधील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी आपला आपला दावा केला आहे. तसेच या पक्षातील विविध नेते या मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी तयारीला देखील लागले आहेत. त्यामुळेच हा मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाच्या वाट्याला जातो यावरून मोठा पेच तयार झाला आहे. हा मतदारसंघ यापूर्वी शिवसेनेच्या वाट्याला जात असल्याने यंदा देखील या मतदारसंघावर सगळ्यात जास्त दावा हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने केला आहे. परंतु या मतदारसंघात महायुतीमध्ये चालू असलेल्या गोंधळाचा फायदा ओमराजेंना होताना दिसत आहे. इकडे अजून महायुतीचा उमेदवार निश्चित नसताना दुसरीकडे मात्र ओमराजेंची महाविकास आघाडीतून उमेदवारी जवळपास निश्चित असल्याने त्यांनी या मतदारसंघामध्ये आपल्या प्रचारास देखील सुरुवात केली आहे. तसेच संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत पुन्हा एकदा ठाकरेंच्या निष्ठावंताला निवडून द्या असे आवाहन ते मतदारांना करताना दिसत आहेत. याच निमित्ताने उद्धव ठाकरे हे कालपासून धाराशिव मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. काल आणि आज या मतदारसंघातील विविध गावांना ते भेटी देणार आहेत. काल रात्री त्यांची उमरगा येथे सभा झाली. त्यामध्ये भाषणादरम्यान त्यांनी या मतदारसंघाची अधिकृत उमेदवारी ओमराजेंना जाहीर देखील करून टाकली. तसेच आपल्या पक्षाच्या वाईट काळात सोबत राहिलेल्या ओमराजेंना पुन्हा एकदा निवडून द्या असे आवाहन येथील शिवसैनिकांना त्यांनी केले. तर खोकी पेटीला बळी पडलेल्या गद्दारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी येथील मतदार माझ्या पाठीशी निश्चित उभे राहतील असा विश्वास ओमराजेंनी यावेळी व्यक्त केला. एकूणच धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून पुन्हा एकदा निवडून येण्यासाठी ओमराजेंनी जोरदार अशी तयारी चालू केली आहे. पण त्यांच्या विरोधात महायुतीकडून कोण मैदानात असेल यावर या मतदारसंघाची बरीचशीच गणिते अवलंबून आहेत. गत लोकसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधात उभे असलेले भाजप आमदार यंदा मात्र या मतदारसंघाची लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत नाहीयेत. अशातच महायुतीकडून माजी खासदार रवींद्र गायकवाड, नुकतेच भाजपात गेलेले काँग्रेसचे माजी आमदार बसवराज पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश बिराजदार आदी लोकांची नावे चर्चेत आहेत. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तगड्या ओमराजेंना या मतदारसंघातून कोण आव्हान देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा सद्यस्थितीचा आढावा घ्यायचा झालं तर सेना फुटीनंतर उद्धव ठाकरेंबद्दल जी सहानुभूती तयार झाली आहे त्याचा फायदा या निवडणुकीत ओमराजेंना होण्याची शक्यता दिसून येते. याचबरोबर या मतदारसंघातील आमदार हे सेना फुटल्यानंतर शिंदेसोबत गेल्याने त्यांच्याबद्दल या मतदारसंघात विरोधाभास दिसून येत आहे. त्याचे पडसाद यंदाच्या निवडणुकीत देखील पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे शिवसेना फुटल्यानंतर निष्ठेने पक्षासोबत राहिलेल्या ओमराजेंना मतदारांची साथ मिळण्याची शक्यता ही जास्तीची दिसून येते. त्या जोरावर यंदाच्या निवडणुकीत ते बाजी मारण्याची शक्यता देखील दिसून येते. परंतु ऐनवेळी खासदार ओमराजे निंबाळकर यांना तगडी लढत देण्यासाठी या मतदारसंघातून महायुतीकडून कोणता उमेदवार मैदानात उतरेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण असेल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. तसेच हा संपूर्ण व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.